आपल्याला समोर काही दिसत नाही, लाखोंचा जनसमुदाय जरी असला तर सुद्धा आपल्याला फक्त विठ्ठल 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 एवढंच दिसून येतं आणि आपण तल्लीन होऊन जातो. एकच सुरुवातीचं मी जसं सांगितलं तसं कुठून तरी कानी आपल्या टाळ मृदुंगाचा आवाज येतो, तिथून याची सुरुवात होते. तर हेच हाच अभंग आपण ऐकणार आहोत. आली कुठून अशी कानी टाळ मृदुंगाची धून आपल्यासमोर सादर करत आहेत Riddhi Kulkarni. त्यांना विनंती करतो की त्यांनी सादर करावं.
हॅलो. आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, उभे रोमा रोमातून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून. नभी तेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायणी, नभी तेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायणी, बोले शब्दे वीण कानी चंद्रा सवे इंद्रायणी, बोले शब्दे वीण कानी चंद्रा सवे इंद्रायणी. इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, जैसे भिजले अभंग. आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी. वृक्ष दिसला सामोरी काय सांगू त्याची शोभा, वृक्ष दिसला सामोरी काय सांगू त्याची शोभा, जसे कटेवरी हात युगे अठ्ठावीस उभा, जसे कटेवरी हात युगे अठ्ठावीस उभा, मूक नयनाची सरी, मूक वाचा ये रंगात, मूक नयनाची सरी, मूक वाचा ये रंगात, माझा देह झाला देहू, माझा देह झाला देहू, माझा देह झाला देहू, तुक्यांच्या ह्या भावात आली कुठून शिकानी, टाळ मृदुंगाची धून आली कुठून शिकानी, टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, उभे रोम रोमातून आली कुठून शिकानी, टाळ मृदुंगाची धून आली कुठून शिकानी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
खूप छान प्रगती आहे.